नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी बातमी. पीक विमा जमा झाला आहे. पीक विमावरची सर्वात महत्त्वाची बातमी, आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा जमा झाला आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट, सर्व शेतकऱ्यांनी आपले आजच अकाउंट तपासायचे आहे. गव्हर्नमेंटने सर्व शेतकऱ्यांना आज पैसे द्यायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये बघा, 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी पीक विमा जमा झाला आहे, अशी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिली आहे. सर्व शेतकऱ्यांनी आजच खाते तपासायचे आहे. जर आपल्याला अजूनही पीक विमा आला नसेल तर आपले काहीतरी फॉर्ममध्ये त्रुटी आहे. खरीप 2024 खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. आज सर्व शेतकऱ्यांना मेसेज यायला सुरुवात झाला आहे. आपले जेवढे क्षेत्र असेल, आपली जेवढी नोंद असेल, त्या क्षेत्राच्या नोंदीनुसार पीक विमा खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर आपला पीक विमा आला आहे का नाही आपण लगेच बघायचं आहे. कारण का बघा, शेतकऱ्यांचा पीक विमा आज सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा जमा झाले आहे. महाराष्ट्रामध्ये जे असेल महत्त्वाचे शहर आहे, या शहरांसह सर्व शेतकऱ्यांचे ज्यांचे त्रुटीमध्ये फॉर्म होते आणि नंतर सरकारने अनुदानसुद्धा वाढवले होते. एकरी 20-22 हजाराचं अनुदान 28 हजारापर्यंत नेलं होतं. अशा सर्व शेतकऱ्यांना आजची लेटेस्ट पीक विमा बातमी अशी आहे की सर्वांना पैसे जमा झाले आहे. आपल्याला अजूनही पैसे आले नसतील तर PMFBY संकेतस्थळावरती जाऊन लगेच चेक करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज, गावांवाईज सर्व ज्यांनी ज्यांनी पीक विमा 1 रुपयात भरलेला होता, 100% शेतकऱ्यांना पीक वाटप झालेलं आहे. त्यामध्ये बघा, 29,500 रुपये प्रति हेक्टरी पैसे जमा झाले आहे. 100% शेतकऱ्यांना आजपर्यंत पैसे जमा झाले आहे. आपल्याला जर अजूनही पैसे आले नसतील तर आपण लगेच PMFBY संकेतस्थळावरती जायचं आहे. तिथं OTP आणि लॉग इन टाकून बघायचं आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनावरती जर आपल्याला अजून पैसे आले नसतील तर कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात किती पैसे आले याची सविस्तर आकडेवारी दिली आहे. बीड असेल, लातूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, धाराशिव असेल, पालघर असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी अशा सर्व ठिकाणी पैसे जमा झाले आहे आणि सरकारने आकडेवारी जाहीर केली आहे कोणत्या तालुक्यात किती पैसे जमा झाले. जवळजवळ 300-400 कोटी रुपये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, त्याचबरोबर गडचिरोली अशा सर्व महाराष्ट्रामधील जेवढे जिल्हे आहे त्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले आहे. आपल्याला अजूनही पैसे आले नसतील तर PMFBY संकेतस्थळावर जा किंवा जवळच्या CSC सेंटरवरती. काही ठिकाणी वेळेस काय होते बघा, कधी कधी अकाउंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे सुद्धा पैसे येत नाही किंवा मेसेज आलेला नाही. आपले खाते तपासून बघा. सरकारने सर्व त्रुटीचे फॉर्म असतील या सर्वांना पैसे टाकलेले आहे. जर आपल्याला अजूनही पैसे आले नसतील तर लवकरात लवकर क्युरी सॉल्व्ह करणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.